सर्वांना माझा दंडवत प्रणाम. कालच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये दिले आहे. व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कालच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. संकट आणि दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण त्यांचा उपयोग आपण कसा करतो हेच महत्त्वाचं असतं. आज आपण जाणून घेणार आहोत की दुःख आपल्याला काय शिकवतं आणि त्याचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी समजणार आहेत. जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते. सुख आणि दुःख ही निसर्गाची दोन चाके आहेत, पण दुःखाचा अनुभव घेतलेला माणूस अधिक संवेदनशील बनतो. ज्याने स्वतःचा वाईट काळ अनुभवलेला असतो तो दुसऱ्यांना कधीच त्रास देऊ शकत नाही, कारण संकटाच्या काळात माणूस केवळ दुःख सहन करत नाही, तर त्या दुःखातून त्याला आयुष्याचे खरे अर्थ कळतात. गरज, वेदना, अपमान, एकटेपणाची जाणीव आणि संकटाची तीव्रता यांचा चटका बसलेला माणूस दुसऱ्यांसाठी नेहमी मऊ मनानेच विचार करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की दुःख आपल्याला काय शिकवतं आणि अशा अनुभवामधून आपण काय आत्मसात करू शकतो. दुःख म्हणजे काय? दुःख हे केवळ वेदना नाही, ते एक अनुभव आहे. सुखात माणूस फक्त आनंद घेतो, पण दुःख त्याला खऱ्या जीवनाचं भान करून देतं. दुःखाने माणूस अधिक समजूतदार बनतो. दुःखाने माणसाला संवेदना येतात. तो इतरांच्या वेदना समजू शकतो. त्याला मदतीची खरी किंमत कळते. सुखाचा अनुभव घेतलेल्या माणसाला दुःखाचा पूर्ण अर्थ कळत नाही, पण दुःख भोगलेल्या माणसाला दुसऱ्याच्या वेदना लगेच समजतात. दुःख आपल्याला शिकवतं आणि घडवतं. दुःखामुळे माणूस संयमी आणि सहनशील होतो. तो कोणालाही त्रास देत नाही, कारण त्याने स्वतः दुःख भोगलेलं असतं. अशा व्यक्तीकडे सहवेदनेची श्रीमंती असते. ज्याच्या जीवनात संघर्ष असतो तोच दुसऱ्यांच्या वेदनांची जाणीव ठेवतो. आता जाणून घेऊ दुःखातून मिळणारे पाच जीवनाचे धडे. नंबर एक, दुःख आल्यास आपल्यात संयम आणि सहनशीलता वाढते. नंबर दोन, दुःखामुळे आयुष्याचे खरे अर्थ समजतात. नंबर तीन, इतरांच्या दुःखाशी नाते सहज जोडता येतं. नंबर चार, माणूस अधिक दयाळू आणि दुसऱ्यांच्या मदतीसाठी तत्पर होतो. आणि नंबर पाच, जीवनात कोणतेही सुख क्षणिक आहे आणि कोणतेही दुःख कायमचे नाही हे लक्षात येतं.
श्री चक्रधर स्वामींच्या शिकवणीत दुःखाची महती जाणून घेऊया. श्री चक्रधर स्वामी म्हणतात की जीवनात कोणतीही गोष्ट कायमची नाही. संकट आली तरी ती निघून जातात. त्यातून मिळालेलं ज्ञान मात्र कायम आपल्यासोबत राहतं. दुःख सोसलेले लोक नेहमी माणुसकीसाठी पुढे येतात. दुःखाने झिजलेली माणसं कधीच कुणाला वेदना देत नाहीत. उलट ते दुसऱ्यांना मदतीचा हात पुढे करतात. त्यांना इतरांच्या वेदनांचा अनुभव असल्याने ते इतरांना दिलासा देतात. दुःख पचवलेले लोक खऱ्या अर्थाने महान असतात. दुःखातून मिळणारी खरी ताकद. दुःख सहन करणाऱ्या व्यक्तीला आयुष्याची खरी किंमत कळते. अशा लोकांना भौतिक सुखांपेक्षा आत्मिक समाधान अधिक महत्त्वाचं वाटतं. ते लहान लहान गोष्टींमध्येही आनंद शोधू लागतात. दुःखाने मिळणारा आत्मविश्वास. संकटांचा सामना करणाऱ्या माणसाला काहीही कठीण वाटत नाही. जीवनात कितीही अडथळे आले तरी ते खंबीरपणे उभे राहतात. त्यांना माहीत असतं की हा काळही निघून जाईल. दुःख आपल्याला माणूस म्हणून परिपक्व बनवतं. दुःखातून गेलेली व्यक्ती कोणावरही उगाच राग काढत नाही. दुःख आपल्या भावना नियंत्रित करायला शिकवतात. दुःख भोगलेल्यांना समजतं की जोपर्यंत आपण कोणाला त्रास देत नाही तोपर्यंत आयुष्य अधिक शांत आणि समाधानी राहतं. दुःखातून उभे राहणारे लोकच खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. प्रत्येक महान व्यक्तीच्या आयुष्यात अनेक संकटे आली, पण त्यांनी हार मानली नाही. संघर्ष आणि दुःख पचवणारी माणसंच मोठी बनतात. ते केवळ स्वतःसाठीच नव्हे तर इतरांसाठीही प्रेरणा ठरतात. म्हणूनच दुःखाला शाप समजू नका, त्याला एक नवीन संधी म्हणून पहा, कारण दुःख तुम्हाला घडवण्यासाठीच आलेलं असतं. या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याचं बालपण खूप कठीण गेलं. त्याला लहानपणी अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अन्नासाठी संघर्ष करावा लागला, अपमान सहन करावा लागला आणि परिस्थितीशी झगडत मोठं व्हावं लागलं. पण या सगळ्या संघर्षातून त्याला जीवनाचे मोठे धडे मिळाले. तो कधीही कुणाच्या अपमानाला उत्तर देत नसे. उलट तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याने गरजू लोकांसाठी मदतीचा हात पुढे केला. त्याला कोणीतरी विचारलं, तू एवढं दुःख भोगलं आहेस तरीही तू इतका शांत आणि दयाळू कसा? तो म्हणाला, कारण मला माहीत आहे की दुःख म्हणजे काय आहे. मी हे अनुभवलेलं आहे. त्यामुळे मी कधीच कुणाला दुःख द्यायचं नाही असे ठरविले आहे. उलट इतरांना मदत करायची आहे. हीच जीवनाची खरी शिकवण आहे. ज्यांनी स्वतः दुःख अनुभवलं आहे तेच इतरांसाठी प्रकाशाची किरण ठरतात.
दुःख फक्त एक वेदना नाही, ते एक गुरु आहे. ते आपल्याला जीवन समजून घ्यायला शिकवतं. त्यातून शिकलेल्या गोष्टी आपल्याला अधिक चांगला माणूस बनवतात. म्हणूनच जर आयुष्यात दुःखाचा काळ आला तर तो नशिबाचा क्रूर खेळ समजू नका. त्यातून काहीतरी शिकायचं आहे हे लक्षात ठेवा. जीवनात आलेल्या प्रत्येक प्रसंगातून शिकायचं. दुःख आलं म्हणून हार मानायची नाही, तर त्यातून नवी ऊर्जा घ्यायची आणि पुढे जायचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओसाठी सूचना मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी विषयासह. जय श्री चक्रधर स्वामी. दंडवत प्रणाम.